भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावर्षी सहा डिसेंबर रोजी संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र, तिसरा मजला, निर्माण भारती सिटी सेंटर इथं सकाळी अकरा वाजता रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराचे अध्यक्ष म्हणून सहसंचालक वैद्यकीय शिक्षण महाराष्ट्र राज्य तथा अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय डॉक्टर शिवाजीराव सुक्रे हे उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ विभागीय मंडळ अध्यक्ष अनिल साबळे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, इतर मागास बहुजन कल्याण विभाग प्रादेशिक सहसंचालक जलील शेख, संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आयोजकांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तर इतर मागास बहुजन कल्याण विभाग प्रादेशिक सहसंचालक जलील शेख यांनी स्वतः रक्तदान करून शिबिराचं औपचारिक उद्घाटन केलं. सदरील भव्य रक्तदान शिबिर आयोजनासाठी प्राध्यापक साईनाथ बोराळकर तज्ज्ञ मार्गदर्शक, प्राध्यापक भाग्यश्री सातदिवे महाव्यवस्थापक, प्राध्यापक ज्ञानेश्वर हरकळ समन्वयक, प्राध्यापक गजानन हुलगीर प्राचार्य संबोधी कनिष्ठ महाविद्यालय यांनी परिश्रम घेतले. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संबोधी अकादमी महाराष्ट्र मार्फत सामाजिक दायित्वाचा वारसा जपत मागील पंचवीस वर्षांपासून दरवर्षी सहा डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. रक्तदान शिबिरातून संकलित होणारं रक्त शासकीय रुग्णालय, थॅलेसिमियाने पीडित गोरगरीब गरजू रुग्णांना दिलं जातं. संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांनी मागील पंचवीस वर्षांपासून रक्तदान रूपी यज्ञ तेवत ठेवलेला आहे.
असल्यामुळे मान्यवरांचं पुष्पहार आणि शाल देऊन स्वागत नाही करत, कारण हा तमाम भारतीयासाठी, नुसता आंबेडकरी समाजासाठी नाही तर भारतीयांसाठी दुःखद दिवस आहे. ज्या डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये सहिष्णुतेची घडी किंवा समानता, न्याय याबद्दलचं आपल्या संविधानाच्या माध्यमातून देशाला एक संघ ठेवण्याचं काम केलं. आज भारतीय संविधानामुळे देश एकसंघ आहे. आपल्या शेजारची राष्ट्र बघितले तर अनेकदा त्यांच्यामध्ये गृहकलामध्ये सत्तांतरे होत असतात, पण भारतीय लोकशाही किंवा संविधानाला आता अमृत महोत्सवी पंच्याहत्तर वर्ष झाले तरी भारतातली लोकशाही मजबूत आणि टिकून आहे. म्हणून म्हणतो की हे बाबासाहेबांच्या जाण्यामुळे आपल्या देशाचं नुकसान झालेलं आहे.
आणि सहा डिसेंबर या दिवशी मागील काही वर्षापूर्वी एक दुर्घटना घडली या देशामध्ये आणि माणसा माणसांचं रक्त सांडलं. मग आम्ही ठरवलं की सांडलेलं रक्त आपण भरून काढण्याचं काम, माणसा माणसामध्ये जे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून जे माणसा माणसं एकत्रित करण्याचं काम केलं, तर काही जातीयवादी शक्तींनी माणसा माणसामध्ये भेद करून रक्त सांडण्याचं काम केलं. तर संबोधी ही तथागत भगवान बुद्धाच्या प्रेरणेने चालणारी संस्था आहे, त्याच्यामुळे समाजामध्ये बंधुभाव वाढावा. आणि आपण जर बरेच जण बघतो की रक्तदान, रक्ताची जेव्हा गरज पेशंटला, तेव्हा पेशंट जेव्हा बेडवर असतो तेव्हा डॉक्टर किंवा त्याचे नातेवाईक विचारत नाहीत हे रक्त कुलकर्णीचं आहे, कुलकर्णीला कुलकर्णीचं बघता का जलील साहेबाचं बघता का सरदारजीचं बघता. तिथं रक्ताचा गट बघितला जातो, रक्तगट बघितला जातो आणि तो मॅच झाला की तो माणूस रक्तदान, आणि म्हणून रक्तदानाला जीवनदान आपण म्हणत असतो. म्हणून हा उपक्रम गेली पंचवीस वर्ष आपण राबवत आहोत.
भारतीय समाजाला एक वेगळा चेहरा जगासमोर मांडणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. स्पर्धा परीक्षेच्या ठिकाणी रक्तदान शिबिर हे मला आज नव्यानं, म्हणजे कदाचित हा प्रोग्राम किंवा हा असा प्रकारचा कार्यक्रम हत्ती साहेब बऱ्याच वर्षापासून राबवतात, परंतु हे एक चांगलं एक कोडं त्यांनी जुळवलेलं आहे. कारण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी किंवा परीक्षार्थी असतात, ते एका भारावलेल्या भावनेनं काहीतरी आपल्याला मिळवायचे, स्पर्धा करायची, स्पर्धेतून काहीतरी चांगलं पद मिळवायचे, भारावून गेलेले असतात. आणि त्या भारावलेल्या मनाला अशा प्रकारचं एक सामाजिक उदात्त भावनेचं त्यांनी जोड दिलेली रक्तदान. कारण रक्तदान याच्यासारखं आताच साबळे साहेब असतील किंवा गले साहेब असतील त्यांनी सांगितले की त्याच्यासारखं पवित्र असं काम नाही. कारण ज्याला गरज पडते त्यालाच त्याचं महत्त्व कळतं.
आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी हे आपण उदात्त धोरण किंवा उदात्त भाव मनात ठेवून अशा प्रकारचं कार्यक्रम किंवा नियोजन या ठिकाणी आयोजित केलं. आता इथं स्पर्धा परीक्षा देणारे कमी आणि बाकीचे लोक जास्त दिसत आहेत. थोडंसं स्पर्धा परीक्षावाले जास्त असले पाहिजे, कारण आम्ही स्पर्धा परीक्षेतूनच आलेलो होतो. आम्ही असाच अभ्यास करून हे भारावलेलं मन कसं असतं हे मी जाणतो.
खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे आणि दरवर्षी मीही याच्यात आवर्जून भाग घेत असतो. मी दोन दिवस झाले मुंबईत होतो, तरीही आज दादाचा उपक्रम असल्यामुळे आवर्जून या ठिकाणी भेट दिली आणि मला खरंच दादाचं अभिमान आणि कौतुक आहे की दादा त्यांच्या वेळेत वेळ काढून या सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतात आणि त्यांची जी सामाजिक भान आहे ते जपत असतात. दादांना अशाच त्यांच्या कार्याला प्रगती येत जावो अशी शुभेच्छा देतो.
आज बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि हत्ती आंबेरे सरांनी सांगितलं की एखादा महामानव आपल्यातून जातो, एखादा महापुरुष आपल्यातून जातो आणि त्यांच्या जाण्याने समाजाची, पर्यायाने देशाची जी काही हानी होते ती हानी कधीही भरून न निघण्यासारखी असते. परंतु ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात, ज्या गोष्टीवर आपलं कंट्रोल नसतं, त्या गोष्टी तर आपण करू शकत नाही. परंतु या महामानवांच्या जे काही ज्यांनी कार्य केलेलं आहे त्या कार्य कार्याचा एक आपण तेवढं आपल्याकडनं शक्य होणार नाही काम करणं किंवा त्यांच्या एवढी उंची आपली नाही, परंतु त्यांच्या जे काही वेगवेगळ्या घटना असतात, जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा त्यांनी जे जे काही महान कार्य केलं त्या त्या विशेष तारखांना जर आपण स्मरणात ठेवून जर त्या अनुषंगाने जर काही कन्स्ट्रक्टिव्ह काम करण्याचा प्रयत्न जर केला तर किमान आपण थोडंसुद्धा एक ऋण त्यांचं फेडलं असं त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून त्यांनी खूप छान असं सांगितलं की काही वर्षांपूर्वी जे काही या ठिकाणी दंगली घडल्या आणि त्या दंगलीमध्ये जे काही रस्त्या रस्त्यांवर रक्त सांडलं आणि रक्ताचं महत्त्व किती आहे तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. आपण नेहमी म्हणतो की जेवढं अन्नदान श्रेष्ठ आहे तेवढंच रक्तदान श्रेष्ठ आहे. आपण बघत आहोत, काल मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा तुम्ही बातम्या वाचल्या असतील की प्रचंड प्रमाणात रक्ताचा तुटवडा आपल्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला होता. आणि मग जे कोणी ॲक्सिडेंटमध्ये जखमी होतात, ज्यांना कोणाला रक्ताची नितांत आवश्यकता असते आणि अशा प्रसंगी रक्त तातडीनं मिळणं, वेळेवर मिळणं किती गरजेचं असतं. आणि ही जी काही रक्ताची गरज आहे ते हत्ती आंबेरे सरांसारखे जे काही वेगवेगळ्या संस्था असतील, एन जी ओज असतील, जे काही माणसं आहेत जे असे मोठमोठे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतात आणि आपले हे जे काही रक्त आहे हे कुणाला तरी जीवनदान देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. आणि हे रक्तदान संकलन करण्याची जी काही परंपरा आहे किंवा जे काही काम आहे हे अनेक वर्षांपासून हत्ती आंबेरे सर या ठिकाणी करत आहे. मला असं वाटतं की यापेक्षा दुसरं आणखी महत्त्वाचं किंवा कन्स्ट्रक्टिव्ह काम कुठलं असू शकत नाही. तसं हत्ती आंबेरे सर या वास्तूमध्ये आल्यानंतर मला नेहमीच एनर्जी, ऊर्जा मिळत असते, कारण आपण वर्षभर काही ना काही उपक्रम त्या ठिकाणी घेत असतात आणि जलील शेख सर असेल, मी असेल, आम्ही आवर्जून त्या कार्यक्रमाला, आम्हाला फक्त एक फोन जरी सरांचा आला आणि व्हॉट्सॲपवर जरी मेसेज आला तरीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी येत असतो. कारण विद्यार्थी घडवण्याचं काम, भावी नागरिक घडवण्याचं काम या वास्तूमध्ये त्या ठिकाणी होत असतं. आणि हा तर एक उपक्रम आहे अनेक उपक्रमांपैकी रक्तदान, परंतु असे अनेक उपक्रम हत्ती आंबेरे सर अगदी म्हणजे या उपक्रमापासून तर सामाजिक कार्य म्हणून जे काही विवाह त्या ठिकाणी लावतात सामुदायिक पद्धतीनं आणि खूप मोठ्या प्रमाणावर ते विवाहाचं आयोजन हत्ती आंबेरे सर त्या ठिकाणी करत असतात. मला असं वाटतं की जी काही त्यांना उपाधी मिळालेली आहे समाजभूषण, ही अगदी योग्य आहे आणि चांगलं काम.